महाराष्ट्र राज्यात प्रथम रुग्णहिताकरता बैठक घेतल्याबद्दल सांगली जिल्हाधिकाऱ्यांचे आरोग्य हक्क समितीच्या वतीने अभिनंदन धर्मादाय रुग्णालयांनी उच्च न्यायालयाचे आदेशाचे व नियमांचे काटेकोर पालन करावे रुग्णालयाने सकारात्मक प्रतिमा तयार करावी या ज्वलंत विषयावर राज्यात सर्वप्रथम रुग्णहिताकरता बैठक आयोजित केल्याबद्दल आरोग्य हक्क समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून निवेदन सादर करण्यात आले सर्व हॉस्पिटलने रुग्ण हक्काची सनद ठळक अक्षरात दिसेल अशी अशी दर्शनी भागात लावावी महाराष्ट्र नर्सिंग होम रजिस्ट्रेशन ॲक्ट दोन हजार एकवीस अ ॲक्टची काटेकोर अंमलबजावणी करा हॉस्पिटलच्या मेडिकलमधून औषध घेण्याची नाही अशा आशयाचे फलक लावा रुग्णांना सन्मानाची वागणूक द्या महात्मा ज्योतिराव फुले जीवनदायी योजना व धर्मादाय हॉस्पिटलच्या संदर्भातील उच्च न्यायालयाच्या आदेशाची गल्लत करू नये याकरता धर्मादाय कार्यालय व फुले योजना यांच्यात समन्वय असावे असे निवेदनात नमूद केले आहे यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला शिष्टमंडळाचे नेतृत्व अध्यक्ष शाहीन शेख प्रमोद माळी पैलवान प्रदीप चंदू पाटील सुमित कांबळे दादासाहेब कांबळे यांनी केले రోషన్ మహారాష్ట్ర్యూజా సంపాదక పలనందంద జయసింగ్పూర్